तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. मित्रांनो, लाडक्या शासनाने सध्या काही अटी व शर्ती बनवलेली आहेत, जेणेकरून जे जास्त प्रमाणामध्ये किंवा चुकीच्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणी या ठिकाणी काही चुकीचे डॉक्युमेंट देऊन, चुकीचं उत्पन्न दाखवून एकाच कुटुंबातील सर्वच्या सर्व महिला या योजनेचा लाभ घेतात. शासकीय नोकरीवर सुद्धा त्यांचे जे पाहुणे आहेत, जे पती आहेत, ते असल्याससुद्धा योजनेत वारंवार ते चुकीच्या पद्धतीने सहभाग घेतात. तर अशा महिलांना पडताळणी करण्यासाठी शासनाने कंपल्सरी eKYC करण्यास सांगितलेले आहे. तरी eKYC कशी असावी, कशा प्रकारे करावी, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम मी दोन शब्द आपल्या चॅनलबद्दल सांगतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती शासकीय योजनांच्या विविध योजना सांगितल्या जातात, विविध शॉर्ट टाकले जातात, अपलोड केले जातात, व्हिडिओसुद्धा बनवले जातात. सर्वांनी आपल्या यूट्यूब चॅनलला कंपल्सरी सबस्क्राईब करायचं आहे, ओके. आणि आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संबंधित योजनेची माहिती मी टाकलेली असते, तर ते सुद्धा चला, जर व्हिडिओ समजला नाही तर तुम्हाला ते माहिती वाचल्यानंतर समजून जाईल. असो, तर मित्रांनो, तुम्हाला ताबडतोब KYC करायची आहे, कारण शासनाने अंगणवाडी सेविकांना सुद्धा आदेश दिलेले आहे. या ठिकाणी जे अंगणवाडी सेविका आहे ते घरोघरी जाऊन, गावोगावी जाऊन या ठिकाणी तपास करत आहे की एकाच कुटुंबातील या ठिकाणी किती किती महिला लाडक्या बहिणीचे पैसे घेणार आहे. तसं तर यावेळेस मित्रांनो, <clears throat> यावेळेस सर्वच लाडक्या बहिणींना १,५०० रुपये नाही मिळणार. मित्रांनो, ज्यांचा आधार कार्ड लिंक आहे लाडक्या बहीणच्या योजनेच्या प्रोफाईलला, ज्याचे पॅन कार्ड लिंक आहे, आधार कार्ड लिंक आहे, त्यांचा फोन नंबर एक आहे, त्यांचे सर्व डॉक्युमेंट खरे आहे, त्यांनाच फक्त या ठिकाणी लाभ मिळणार आहे. अन्यथा जे ज्या ठिकाणी घोटाळे आहेत किंवा चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी योजनेचा लाभ घेतात अशांना या ठिकाणी मित्रांनो पैसे मिळणार नाहीत, असे या ठिकाणी GR जो आलेला आहे असे शासनाकडून माहिती सांगण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर मी सर्वांना हेच म्हणेल की तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी लाडक्या बहीणचा फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, आणि इतर बहिणींना सुद्धा फॉर्म भरायला लावा. ठीक आहे, चला मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या. ओके, चला तर आपण मित्रांनो या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. ओके, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोक चालले नाही.